तर नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Awaghade फॅमिली ब्लॉगमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत आमच्या रेसिपी जरा नवीन आहे, थोडीशी वेगळी आहे. आपल्या नगर नाशिक साईडला बनवली जाते ही रेसिपी. तर आपण ती मी बनवण्याचा खूप प्रयत्न करणार आहे माझ्या पद्धतीने. तर आपण पाहूया. मग मी आज बनवणार आहे काळं चिकन मसाला, काळ्या मसाल्यामधील चिकन बनवणार आहे. तर आपण पाहूया त्याचं साहित्य. चला तर मग मी हे घेतलेलं आहे, एक पावणा किलो चिकन घेतलेलं आहे. आणि ह्या चिकनला आपल्याला फोडणी मारण्यासाठी, म्हणजे आपण पहिल्यांदा चिकन शिजून घेणार, त्यासाठी मी हा घेतलेला एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे कापून बारीक, कढीपत्त्याचे पाने घेतलेले आहेत 5-6 आणि एक छोटा टमाटर घेतलेला आहे. एक फोडणी मारून घेणार आहे आपण पहिल्यांदा याला. आणि हा मसाल्यासाठी घेतलेला आहे मी, हा अर्धी वाटी मी घेतलेला आहे नारळाचा, छोटे छोटे काप करून. ह्या 5 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला तिखट जर कमी जास्त हवं असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी करू शकता. हे लसूण घेतलेत मी एक 8-9 पाकळ्या. हे थोडंसं अर्धा इंच मी अद्रक घेतलेलं आहे. आणि हेच फोडणीसाठी काळा मसाला बनवण्यासाठी मी हा 2 मोठे कांदे घेतलेले आहेत कापून. आणि याच्यामध्येच आपल्याला मसाला भाजण्यासाठी हा गरम मसाला घेतलेला आहे मी. हा गरम मसाला, त्याच्यामध्ये हे 2 तेजपत्त्याचे पाने घेतलेले आहेत, हे 2 तुकडे दालचिनीचे आहेत, हे गोल आपलं चक्रीफूल आहे, ही काळी इलायची आहे, हे दगडफूल आहे, जिरे घेतलेत अर्धा चमच, हे शाही जिरे घेतलेत अर्धा चमच, 2 लवंग घेतलेले आहेत, 2-3 काळी मिरी घेतलेले आहेत. आणि हा मोठा चमचा मी धने घेतले, धने जरा जास्त लागतात या मसाल्याला. आणि हे थोडं लाल फूल घेतलेलं आहे. आणि याच्याच बरोबर मी घेतलेला आहे आपला मसाला थोडासा घट्ट होण्यासाठी ही 1 चमच मोठा घेतलेले भाजकी धण्याची डाळ, की आपण मसाल्याबरोबर भाजून घेणार आहोत. तर आता आपण पहिल्यांदा चिकन शिजवून घेऊया, मग नंतर मसाला भाजून घेऊया. चला तर मंडळी, आता आपलं चिकन आपण शिजण्यासाठी टाकलेलं आहे ते कुकरमध्ये. आणि आता आपण भाजून घेणार आहे मसाला आपला. तर मसाला भाजण्यासाठी आता मी थोडंसं कढई गरम करून घेतलेले, त्याच्यामध्ये थोडं तेल टाकणार आहे, थोडंसं अर्धा चमच टाकायचं आहे, जास्त नाही, फक्त कांदा भाजून घेणार आहे आता.
तर आता आपण कांदा भाजून घेणार आहे. तरी हा लाकडी चम्मच माझ्या मुलाने आणि मिस्टरांनी मला आज गिफ्ट केलेला आहे, कारण मी रेसिपी बनवताना दुसऱ्या आपल्या स्टीलच्या चम्मचने खूप आवाज होत होता, तर त्याच्यासाठी आज मला त्यांनी सरप्राईज गिफ्ट दिलेलं आहे. तर आज बघा आवाज येत नाही मी आज कांदा भाजताना. कांदा आपण मस्तपैकी काळा करून घ्यायचा आहे. आपण कांदा भाजून घेतोय. तर मी चिकन हे कुकरला घातलेलं आहे शिजायला. तर याची रेसिपी मी तुम्हाला टाकलेली आहे, पिवळा पुलाव आणि रस्स्याची, चिकन रस्से. त्याच्यामध्ये जसं मी चिकन शिजून घेतले तसं मी याला घेणार आहे. तर जसं <clears throat> चिकन पुलाव बनवलं तर तसं मी चिकन शिजवून घेतलेलं आहे. आणि रस्सा आहे त्याला जे चिकन शिजवून घेतले तसं पण कोणी कोणी त्या पद्धतीने पण हा काळ्या मसाल्याला चिकन शिजवून घेतात. तर तुम्हाला जे आवडेल त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. तर दोन्ही पण व्हिडिओ माझे चिकन रस्सा आणि चिकन पुलावचा पहा, म्हणजे तुम्हाला समजून येईल. तर आता आपला कांदा भाजून झालेला आहे, तर मी भाजून घेणार आहे आता खोबरं, मिरची, अद्रक, लसूण आणि मसाला. तर आता आपण हे घेणार आहे खोबरं भाजून. याच्यामध्ये हे खोबरं पण कांद्याप्रमाणे थोडंसं लालसर भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आज तुम्हाला पण माझी रेसिपी पाहताना खूप बरं वाटत असेल, कारण आवाज खूप होत होता माझ्या कढईचा. तर मला पण आज खूप बरं वाटते लाकडी चम्मच वापरून. तर याला पण आपण थोडंसं तेल टाकून घेणार आहे. कमी जास्त गॅसवर तुम्ही भाजू शकता. खूप छान होता हा काळा मसाल्यामध्ये जे आपण चिकन बनवणार आहे, खूप छान होतं, मस्त लागतं. बाजरीची भाकरी, ज्वारी, चपाती याच्याबरोबर खूप छान लागतं. तर तुम्ही नक्कीच करून बघा ही माझी रेसिपी. थोडासा वेळ लागतो या रेसिपीला, पण छान बनते ही रेसिपी.
आता आपलं खोबरं पण भाजून झालेलं आहे. मी ओलं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, तर तुम्ही याच्यामध्ये सुकं खोबऱ्याची पण वापरू शकता. तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करा. मला ओलं खोबरं आवडतं म्हणून मी ओलं खोबरं टाकलेलं आहे. तर हे असं लालसर भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपल्याला हे खोबरं पण भाजून झालेलं आहे. आता मी हिरव्या मिरच्या, अद्रक, लसूण हे नंतर भाजणार आहे. आता मी गरम मसाले भाजून घेते. तर हा गरम मसाला मी आता भाजून घेणार आहे. सोबत सगळी संगती टाकलेलं आहे. तुम्हाला जर वेगवेगळा भाजायचा असेल तर भाजू शकता. मी सोबतच भाजून घेते, कारण आपला थोडासाच गरम मसाला असतो, त्याच्यामुळं मी सोबत सर्व भाजून घेतलं आहे. ह्याला पण थोडंसं आपण तेल टाकणार आहोत. थोडीशी तेलाची धार सोडायची. व्यवस्थित असा तडतड वाजला बघा, खूप छान सुगंध येतो गरम मसाल्याचा. आपला गरम मसाला पण भाजून झालाय. घेणारे हिरव्या मिरच्या 4 ते 5 घेतलेल्या आहेत हिरव्या मिरच्या. थोडंसं तिखट झणझणीत झालं पाहिजे आपला काळा मसाला. छान मस्त टेस्टी लागतो काळा मसाला. आपण अशा पद्धतीने बनवला तर याच्यामध्ये गरम मसाल्यामध्ये तुम्ही थोडीशी खसखस टाकू शकता, थोडे पांढरे तीळ एक अर्धा चमचभर, आणि आपल्याला जे घरी असतील मसाले त्याच्यामध्ये पण आपण बनवलं तरी चालते. आपल्या टेस्टनुसार बनवून घ्यायचं. आपल्याला असं नाही की आपण हेच मसाले आता रेसिपीमध्ये पाहिले तर आपल्याला आता हे मसाले नाही तर कसं बनवायचं, तर आपल्याला घरी जे असतील मसाले त्याच्यामध्ये आपण बनवून पाहायचं आता. तर आपल्या मिरच्या पण भाजून झालेल्या आहेत. आता मी भाजून घेणार आहे डाळ, भाजते थोडीशी तेल टाकून. कढई गरम आहे त्याच्यामुळं डाळ पटकन भाजते. मी आता गॅस जरा कमी करते. थोडंसं तेल ह्याला पण थोडी तेलाची धार टाकून भाजून घे. चला तर आता हे सर्व मसाले थोडेसे मी भाजल्यानंतर थोडेसे हवेला ठेवणार गार होण्यासाठी, गरम गरम भाजून घेणार नाही.
आणि आता याच कढईत नंतर मी आपल्या काळ्या चिकनच्या मसाल्याला फोडणी देणार आहे. तुम्हाला नंतर दुसरी कढई वापरायची असेल वापरू शकता, धुवून घेऊ शकता, पण मी याच्यामध्ये फोडणी मारणार आहे. आपलं चिकन शिजून तयार आहे काळ्या मसाल्याचं. तर आता आपण काळा मसाला बनवणार आहे. तर मी ही खोबरं आणि कांदा वाटून घेतलेला आहे. तर हे आता मी मिक्सरला घेते वाटून. तर जास्त आहे, मी थोडं थोडं सगळं वाटून घेणार आहे. याच्यामध्ये हा आता आपला गरम मसाला जाणार आहे सर्व भाजून घेतलेला. ही कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या, डाळ, अद्रक लसूणला मी भाजून घेतलेलं नाही, मी तसंच टाकणार आहे बिना भाजता. त्याची चव मग निघून जाते जरा भाजल्यानंतर, म्हणून मी भाजून घेतलं नाही. चला तर मग आता ह्याला मी थोडंसं अर्धा चम्मच मीठ टाकून मिक्सरमध्ये काढून घेणार आहे, कारण का आपल्याला मसाला जास्त आहे, थोडासा बारीक झाला पाहिजे. अर्धा चम्मच मीठ टाकले बारीक होण्यासाठी. तर पहा मी आता हे आपलं असं पिवळं चिकन शिजवून घेतलेलं आहे आपलं. हे कसं आपल्याला जर सर्दी खोकला होत असेल तर असं घसा जाम वगैरे झाला असेल तर असं आपण सूप करून सुद्धा या पद्धतीने पिऊ शकतो, म्हणजे आपल्याला जरा सर्दी खोकल्याला पण आराम मिळतो. तर हा माझा झालेला आहे काळा मसाला वाटून हा आपला, पण हा 2 प्लेट झालेला आहे बघा असा, हा 2 प्लेट मसाला. तर ह्याच्यामधला तुम्हाला ठेवायचा असेल तर ठेवणीसाठी पण फ्रीजमध्ये ठेवू शकता, तुम्हाला जेवढा हवा असेल तेवढा तुम्ही वापरू पण शकता. तर आता आपण ह्या आपल्या काळ्या मसाला चिकनच्या फोडणी देणार आहे. पण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे 2 चम्मच तेल. चांगला मसाला आपला भाजला पाहिजे, त्यासाठी 2 चम्मच तेल टाकायचं आपल्याला. मस्त तरी आली पाहिजे काळ्या मसाल्याला, त्याच्यासाठी मी आता हे 2 चम्मच टाकून घेणार आहे तेल. तर याच्यामध्ये फोडणीला जाणार आहे आपले अर्धा चम्मच जिरे. तर हे अर्धा चम्मच आपले चाललेले आहे फोडणीसाठी जिरे आणि 2 तेजपत्त्याची पाने. तर मस्त तडतड तडतड झाले की याच्यामध्ये आपण आता हा वाटलेला मसाला आहे, काळा मसाला भाजून घेतलेला, तो आता ह्याच्यामध्ये आपण हा असा फोडणी मारून द्यायचा आहे. कोणी कोणी सगळे मसाले टाकतात, लाल मिर्च पावडर, धनिया पावडर, हळद, ते टाकून घेतल्यानंतर मग हा आपला काळा मसाला वाटलेला टाकतात. पण मी हा मसाला तेलामध्ये छान व्यवस्थित परतून घेणार आहे, त्याच्यानंतरच मी ते आपले सर्व मसाले भाजून घेणार आहे मी.
मस्त तेलामध्ये तळायचा आपल्याला हा मसाला, तेल सुटेपर्यंत व्यवस्थित. खूप छान स्मेल येतो याचा, खूप छान सुगंध येतोय. तर याला मस्त तेल सुटेपर्यंत आपण परतायचं आहे छान मस्तपैकी. मस्त असं व्यवस्थित परतून घ्यायचं आपल्याला. तर बघा आता आपल्या मसाल्याला मस्त तेल सुटलेलं आहे, मस्त मसाला आपल्याला शिजलेला आहे. तर याच्यामध्ये आता आपण मसाले घालून घ्यायचे. तर याच्यामध्ये घालणार आहे मी 1 चम्मच आपली कलर येण्यासाठी लाल मिरची, बेडकी मिरची, 1 चम्मचभर धनिया पावडर टाकणार आहे, एक थोडासा अर्धा पाव चम्मच टाकणार आहे मी हळद. आणि हा माझा घरचा मसाला आहे जो ठेवणीचा मी सांगितला आहे, कांदा लसूण मसाला, तो मी 2 चम्मच टाकून घेणार आहे. जास्त टाकणार नाही कारण आपण हिरवी मिरची पण पहिली टाकून घेतलेली आहे. तर तिखटाप्रमाणे आपण कमी जास्त करायचं आहे. तर हे सर्व आता हा असा ह्याच्यामध्ये तेल सुटलेला आहे मसाल्याला खूप छान. तर मस्त आपल्याला हे परतून घ्यायचं आहे भाजून. बघा आपला काळा मसाला कसा छान कलर सोडतोय आता, मस्त काळा काळा दिसायला लागलेला आहे. खूप छान वास येतोय, सुगंध येतोय मस्त. बघा कलर किती छान आलाय आपल्या मसाल्याला. काळा मसाला बनवतोय आपण. तर हा मस्त असा शिजला ना की अजून थोडंसं याच्यामध्ये आपल्याला मिक्सरचं भांडं हे पाणी जरा हे टाकून त्याच्यामध्ये असं टाकून घ्यायचं, म्हणजे अजून मसाल्याला शिजायला छान हे भेटेल. तर मस्त असा छान शिजतोय मसाला आपला. तुम्हाला पातळ घट्ट कसा हवा असेल तसा करा मसाला, कारण आपण जे चिकन शिजवलेलं असतं त्याच्यामध्ये पण आपलं ते चिकनचं पाणी असतं, सूप असतं, तर त्याच्यानुसार तुम्ही मसाल्याचं पातळचं प्रमाण कमी जास्त करा. तर आता हे मी घट्टच ठेवले थोडं, मग आपण जर तुम्ही भाकरीसोबत खाणार असाल तर मग पातळ ठेवा जास्त, आणि जर चपाती जर बरोबर खाणार असाल भाताबरोबर तर थोडंसं ग्रेव्ही टाईप ठेवलं तर चालेल. तर आपला मसाला आता व्यवस्थित परतलेला आहे, मस्तपैकी त्याला बुडबुड अशा उकळ्या फुटतात. तर आता आपण हे शिजवलेलं चिकन आहे हे आता याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर बघा आपलं असं हे आता परत हे चिकनच्या शिजवलेलं पाणी पण होतं त्याच्यामध्ये रस्सा, तर तो रस्सा आता बघा याच्यामध्ये मस्त झालेला आहे छान. याच्यापेक्षा पण तुम्हाला अजून पातळ रस्सा हवा असेल तरी पण तुम्ही पाणी ओतू शकता याच्यामध्ये, त्याचं प्रमाण वाढवायचं असेल तर. खूप छान सुगंध येतोय. आणि याच्यामध्ये आता आपण थोडंसं टाकणार आहे चवीनुसार अर्धा चम्मच मीठ. आपण थोडं शिजवताना पण चिकन टाकलेलं आहे मसाला वाटताना, तर त्यानुसार आपण चेक करून तुम्ही टाकत जावा. असं नाही की रेसिपीमध्ये दाखवतात की एकदम टाकतात नाही टाकतात, तर तसं काही नाही. तर मी तुम्हाला सांगण्याचा एकच उद्देश आहे की तुम्ही चेक करून टाकत जावा. कधी भाजी खारट होते कधी सपक होते, तर त्याच्यासाठी चेक करत जावा आणि मगच मीठ टाकत जावा. तर मी अर्धा चम्मच मीठ टाकणार आहे. तर बघा आपल्या <clears throat> काळा मसाला किती छान दिसतोय, मस्त कलर पण आलेला आहे आपल्या काळ्या चिकनच्या मसाल्याला, खूप छान दिसतोय आणि मस्त सुगंध पण येतोय. तर तुम्ही ही नक्कीच रेसिपी करून पहा. थोडक्या सामानामध्ये साहित्यामध्ये बनणारे आहे. थोडासा मसाला वगैरे भाजण्यासाठी उशीर होतो पण टेस्टी लागते, चवदार लागते. जसं की माझी मुलगी म्हणते की सबर का फल मिठा होत आहे, तसं थोडासा वेळ लागतो पण त्याचं खाण्याचं फळ किंवा जी काय आपली वेळ असेल ती खूप चांगली असते तिच्या म्हणण्याप्रमाणे. तसं ही रेसिपी तुम्ही जरूर करून पहा. तर चला मंडळी, आपला काळा मसाला बनवून तयार आहे, चिकनचा काळा मसाला. तर मी ज्वारीची भाकरी बनवली आहे त्याच्याबरोबर खायला. तर पहा आपला हा चिकनचा काळा मसाला कसा तयार झालेला आहे बनवून. तर नक्कीच करून पहा आणि कमेंटमध्ये मला सांगा की कसा बनला आहे आपला चिकनचा काळा मसाला.